मित्रांनो, हे रुईचं झाड आहे आणि हे अतिशय एक औषधी आहे आणि गुणकारी आहे. हे जे झाड दिसतं याला जी निळी फुलं आलेली आहेत आणि सफेद फुलांची पण रुई असते. जर रुई आपल्या दारापुढे सफेद फुलांची असेल तर ती अशी अतिशय धनदायक असते, पैसा येण्याचा संकेत असते, जास्त श्रीमंत होण्याची संकेत असतो. मित्रांनो, ही जी रुई आहे ह्या रुईचे पान तोडल्यानंतर जो सफेद असा चीक निघतो मित्रांनो, आणि ज्यावेळेस आपल्याला काही टोचला असेल, काटा भरला असेल किंवा मधमाशी असेल, चावली असेल, ते जे काटा असतो तिथं थोडंसं उकरायचं असतं काटा भरल्यानंतर आणि तिथं हा सफेद रुईचा चीक सोडायचा असतो. ऑटोमॅटिक आपोआप तो काटा बाहेर येतो किंवा एखादी मधमाशी चावली असेल तो काटासुद्धा बाहेर येतो. ह्या रुईचे पिकलेले पान घ्यायचे आपल्याला आणि त्या पिकलेल्या पानाला थोडंसं तूप लावून शेकवायचे आणि त्याचा रस काढून तो कानामध्ये टाकल्यास कान दुखत असेल तर कान दुखायचा बरा होतो मित्रांनो. मित्रांनो, जर आपल्याला दमा असेल किंवा फुफ्फुसाचा आजार असेल, श्वासाचा प्रॉब्लेम असेल तर आपण ह्या रुईची फुलं सफेद असतील, निळी असतील, ती फुलं वाळवायची आहे आणि त्याचा चुरा करायचा आहे आणि मधामध्ये घ्यायचा आहे. मध जी असते त्या मधामध्ये मिक्स करून तो घ्यायचा आहे. तुमचा दमा वगैरे सगळं बरं होतं. त्याच्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला मुक्का मार लागलेला असेल तर तुम्ही ही जी रुईची पानं आहे त्यांना मध लावून ती पानं तुम्ही गरम करून तुम्ही ज्या जागी तुम्हाला मुक्कामार लागलेला आहे त्या जागी तुम्ही ती जागा ह्या पानांनी शेकवल्यास तुमचा मुक्कामारसुद्धा बरा होतो मित्रांनो. मित्रांनो, हे जे रुईची पानं आहे ह्या पानांचा नेहमी मारुतीरायाला, हनुमानाला हार घातला जातो. हे तुम्हाला माहीतच असेल, पण का घातला जातो त्याचं कारण असं आहे की जी अंजनी माता होती, मारुतीरायाची आई होती, ती गणपती बाप्पाला खूप मानत होती. म्हणून ती गणपतीचा आशीर्वाद मारुतीरायावरती राहावं, त्याला सद्बुद्धी द्यावं म्हणून ती ह्या रुईच्या पानांचा हार नेहमी मारुतीरायाला घालायची. त्याच्यानंतर आईची आठवण म्हणून मारुतीराया नेहमी ह्या फुलांचा पानांचा हार घालायचा. आणि त्याच्यानंतर सेवा करणारे जे लोक आहेत आता तसेच तेही नेहमी मारुतीरायाला ह्या पानांचा हार करून घालतात. तर ज्या दिवशी मारुतीरायाची हनुमान जयंती असते त्या दिवशी मारुतीरायाला 11 पानांचा हार हा घातला जातो, कारण 11वं रुद्र म्हणून मारुतीरायाची ओळख आहे, म्हणून त्याला 11 पानांचा हार घातला जातो. आपण जर हा हनुमान जयंतीच्या दिवशी हार घातला तर आपली जी इच्छा असते ती पूर्णपणे आपली जी इच्छा असेल ती पूर्ण होते मित्रांनो. तसेच आपली मनोभावे जर सेवा आपण मारुतीरायाची करत असेल तर शनिवारीसुद्धा प्रत्येक शनिवारी हा रुईच्या पानांचा हार देवाला घातला जातो. जय बजरंगबली देव मित्रांनो.
असं म्हटलं जातं मित्रांनो की वनस्पती एकदा रुईची उगवली का ती 5 ते 6-7 वर्षानंतर जो मुळीचा आकार असतो रुईचा, त्या मुळीचा आकार हा गणपती बाप्पासारखा असतो, म्हणून त्याच्यामध्ये गणपती असतो असं मानलं जातं मित्रांनो. तसेच ती वनस्पती रुईचं झाड हे शिवशंभो शंकराला खूप आवडती झाड आहे असंही म्हटलं जातं. दिलेली माहिती मित्रांनो समजली असेल तर धन्यवाद. आणि जर याच्यात माझं काही चुकलं असेल मित्रांनो तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच्याबद्दल जर तुम्हालाही काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.